Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बुलढाणा शहरात रविवारी भीमजयंती मिरवणुकीदरम्यान एका युवकाच्या चाकूने हल्ला करण्यात आला. चाकूने हल्ला करून हत्या करण्यात आली. यामुळे शांततेत पार पडलेल्या जयंती उत्सवाला गालबोट लागले असून शहरात खळबळ उडाली आहे. आशुतोष संजय पडघण असे मृताचे नाव आहे. जुना वाद, मिरवणुकीत झालेल्या खडाजंगीमुळे हा प्रकार घडल्याची चर्चा आहे. शहर पोलिसांना माहिती मिळताच आशुतोषला गंभीर जखमी अवस्थेत जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेचा व जयंती बंदोबस्ताचा पोलिसांवर दुहेरी ताण. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी बुलढाण्यात हेलिकॉप्टरने आले होते. साडेतीन तास उशिरा आल्याने व पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे बुलढाण्यातील त्यांचा मुक्काम वाढला होता. हत्येच्या घटनेच्या पूर्वीच ते रात्री उशिरा कारने संभाजीनगरकडे रवाना झाले. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या सुरक्षेचा आणि जयंती बंदोबस्ताचा दुहेरी ताण होता. यावर कळस म्हणजे मिरवणुकीला रात्री बारा वाजेपर्यंतची परवानगी देण्यात आली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.